पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्ण कलांनी तेजस्वी असतो तो दिवस. भारतीय संस्कृतीत पौर्णिमेला खूप मोठे आध्यात्मिक, धार्मिक आणि मानसिक महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी चंद्राची किरणे शांत, शीतल आणि मनाला स्थैर्य देणारी मानली जातात. म्हणूनच पौर्णिमेला मन प्रसन्न होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे मानले जाते. धार्मिकदृष्ट्या पाहिले तर पौर्णिमा हा देवपूजा, व्रत, दानधर्म आणि जपतपासाठी अत्यंत श्रेष्ठ दिवस आहे. सत्यनारायणाची पूजा, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा अशा अनेक महत्त्वाच्या पौर्णिमा आपल्या परंपरेत आहेत. या दिवशी केलेले दान, जप आणि सत्कर्म अनेक पटीने फलदायी होते अशी श्रद्धा आहे. मानसिक आणि शारीरिक दृष्टीनेही पौर्णिमेचे महत्त्व सांगितले जाते. चंद्राचा मनावर प्रभाव पडतो असे शास्त्र सांगते. पौर्णिमेच्या दिवशी मन अधिक संवेदनशील असते, म्हणून ध्यान, मंत्रजप, नामस्मरण केल्यास लवकर एकाग्रता साधते. काही लोक या दिवशी उपवास करून शरीर शुद्धी करतात. ग्रामीण व लोकपरंपरेत पौर्णिमा आनंद, उत्सव आणि एकत्र येण्याचा दिवस मानला जातो. कोजागिरी पौर्णिमेला दूध उकळून चंद्रप्रकाशात ठेवण्याची प्रथा आहे, तर शरद पौर्णिमेला आरोग्य आणि समृद्धीची कामना केली जाते. थोडक्यात सांगायचे तर पौर्णिमा हा मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करण्याचा, देवाशी व निसर्गाशी नाते घट्ट करणारा पवित्र दिवस आहे. या दिवशी श्रद्धेने केलेले प्रत्येक कर्म मंगल फल देणारे ठरते. चंद्र नमस्कार.